कहाणी पिठोरीची आठवण नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याचे घरी श्रावणत्या अमावस्येच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे इकडे दरवर्षी काय होई ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासूनच त्याच्या म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असं सहा वर्ष झालं सातव्या वर्षी ही तसच झालं तेव्हा सासरा रागवला ते मेलेलं कोण तिच्या ओटीत घातलं तिला रानात थापलून दिलं पुढे जाता जाता एका ती एका मोठ्या अरण्यात गेली तिथं तिला झोटिंगाची बायको भेटली ती म्हणाली बाई बाई आची इथे येण्याचं कारण काय आलीस तशी लवकर जा नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्या करीताच मी इथं आले आहे झोटिंगाची बायको म्हणाली बाई बाई तू इतकी जीवावर उदात का अशी ब्राह्मणाची सून आपली सांग जास्त श्रद्धास आहे माझं असं झालं म्हणजे श्रद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात असे सहा बाळंत माझी झाली सातव्या खेपेला हे असंच झालं तेव्हा मामनजींना माझा राग आला ते मला म्हणाले माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला तर तू घरातून चालती हो असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालून दिलं नंतर मी इथं आले आता मला जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून रडू लागली तशी झोटिंगाची बायको म्हणाली बाई तू भिवू नको घाबरू नको अशी थोडी पुढं जा तिथं तुला एक शिवचं लिंग दृष्टीस पडेल बेलाचं झाड लागेल तिथ एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साथी अप्सरा बरोबर घेऊन तिथं पूजेला येतील पूजा झाल्यावर खिरपुरीच नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण मन। त्या तुला पाहतील तिथून उठली पुढे गेली तो एक बेलाचं साठ पाहिलं तिथंच उभी राहिली इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली इतक्यात रात्र झाली तशी नागकन्या देवकन्या अप्सरांच्या स्वार्या सुद्धा आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा केली नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं त्याबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणून म्हणाली तेव्हा त्यांनी मागे पाहिलं त्यांना आश्चर्य वाटलं तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली तिनं सर्व हकीकत सांगितली नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलीत साथी मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं पुढे तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट पूजा करायला सांगितली आणि नृत्य लोक हे व्रत प्रकट करायला सांगितलं ती तशी तिनं विचारलं यांना काय होतं आसरांनी सांगितलं हे व्रत केलं म्हणजे मूलबाळ दगावत नाही सुखसमाधानात राहतात पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली लोकांनी हिला पाहिलं ब्राह्मणाला जाऊन सांगितलं त्याला ते खोटे वाटलं अंधघटके न पाहू लागला तो मुलबाळ दृष्टीस पडू लागली पाठी मागून सुनेला पाहिलं तसा उठला घरात गेला तांदूळ गेलावरून आणि मुलांवरून ओवळून टाकून दिले हात पाय धुवून घरात आला सर्व हकीकत हो सुनेला विचारली तिनं ती सारी सांगितली पुढ सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह सुखानं ती नांदू लागली ही साठ उत्तराची काही पाच उत्तरी सुफळ संपूर्ण